उद्याच आपला लाडका गणपती बाप्पा घरोघरी विराजमान होतोय. लाडका गणपती बाप्पा खुलून दिसावा म्हणून हल्ली त्यांच्या डोक्यावर खराखुरा फेटा बांधला जातो. रत्नागिरीत फेटे बांधणीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या महेश बने यांच्या ॲडजस्ट होणाऱ्या फेट्याला यावर्षी थेट अमेरिकेतून मागणी आली आहे. अमेरिकेतील सावंत कुटुंबातील बाप्पांच्या डोईवर आता बनेंचा फेटा सजणार आहे. रत्नागिरीतील कर्ला या गावात राहून फेटे बांधणीचा आपला छंद जोपासणाऱ्या महेश बने यांनी आपल्या कामात नेहमीच वैविध्य ठेवलं. अमेरिकेतील मिशिगन येथे राहणाऱ्या नेहा सावंत कुर्डे यांनी सोशल मीडियावरून बने यांच्या या ॲडजस्ट होणाऱ्या फेट्यांची माहिती मिळाल्यावर सावंत कुटुंबानं या फेट्याची मागणी केली आहे. गणेश चतुर्थीला त्यांच्या घरातील बाप्पांचं रूप बनेंच्या फेट्यामुळे यावर्षी अधिकच खुलणार आहे. महेश गेली पंचवीस वर्षे हा फेटेबांधणी व्यवसाय करतायत. महाराष्ट्रासोबतच महेश बने यांची फेटे गोवा आणि कर्नाटक राज्यातील लोकांनाही आवडत असून त्यांच्याकडूनही फेट्यांची मोठी मागणी होत असते.